काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सात तारखेपासून आम्ही अ, शेख मोहम्मद बाबा यांच्या यात्रा उर्समध्ये जे अ, पाळणे आले ते त्या पाळण्यांना अनधिकृतरित्या नगरपालिकेने अ, ठरवलं होतं आणि ते पाळणे अनधिकृतरित्या आहेत या संदर्भातलं पत्र अ, माननीय C O madam Bhagat madam यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्याला ते त्या संदर्भातला पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने आम्ही दिनांक सात तारखेपासून सात मार्चपासून ते वीस मार्च दरम्यान आम्ही उपोषण अ, आमरण उपोषणाचं हे केलं होतं, उपोषण केलं होतं. वीस तारखेला आमच्या अ, दुपारपर्यंत आम्हाला अ, नगरपालिका प्रशासन त्या संदर्भात त्या पत्राच्या अनुषंगाने आम्हाला भेटायला आल्या नाहीत आणि त्या अनुषंगानं आमचे जे आंदोलनकर्ते होते त्यामधले स्वतः मी असेल, जावळे असतील, भीमराव घोडके असतील, अंबादास घोडके असतील, शिंदे असतील, यांची त्या आंदोलकांपैकी जावळे आणि माझी प्रकृती अ, अस्वस्थ वाटू लागल्याने ग्रामीण रुग्णालयाचे शेळके डॉक्टर आणि त्यांच्या टीमने आम्हाला त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये आमचा अ, आम्हाला ॲडमिट करून घेतलं आणि त्या अनुषंगानं आम्ही ते उपोषण स्थगित करून अ, सुधारित अ, मॅडमांना आमच्यापर्यंत येण्यासाठी नगरपालिकेच्या मॅडमना वेळ नाही, त्या अनुषंगाने आम्ही स्वतः इथे नगरपालिकेत त्यांच्या दालनामध्ये येऊन प्रशासकीय दालनामध्ये येऊन अ, आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरीही त्यांचे एकही कर्मचारी नगरपालिकेमध्ये उपस्थित नाही. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांचे ओ एस असतील किंवा त्यांचे संबंधित कोण अधिकारी असेल, एकही इथे हजर नाही. त्या अनुषंगाने त्यांची उदासीनता ही आम्हाला पाहायला मिळाली. अशा पद्धतीनं गुन्हा दाखल त्यांनी करावा ही आमची राहिलेली शेवटची मागणी. अ, माननीय मुख्याधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांनी पोलीस प्रशासनाला तक्रार द्यावी ही आमची जी माफक अपेक्षा आहे ती पूर्ण व्हावी. त्या अनुषंगाने आम्ही आमचं आंदोलन थांबवू. या पद्धतीनं आम्ही सात तारखेपासून आत्मक्लेश करत आहोत, पण तरीही या प्रशासनाला, निगरगट्ट प्रशासनाला याची काही जाणीव नाही. या प्रशासनाचा आम्ही जाहीर आपल्या माध्यमातून धिक्कार करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना असेल, बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी असतील, आम्ही या गोष्टीसाठी, जनहिताच्या गोष्टीसाठी आम्ही इथे व- बसलेलो असताना या प्रशासनाला याची काही काळजी नाही. हे निगरगट्ट प्रशासनाचा आम्ही पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून धिक्कार व्यक्त करतो, नाराजी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
श्रीगोंदा नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
पाळणा चालकांवर गुन्हा दाखल पाळणा चालकांवर गुन्हा दाखल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम,
विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
श्रीगोंदा नगरपालिका प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.